51, 2800, 51, 2900, 3000 रुपये, 3100, 51, 3200, 51, 3300, 3400, 51, 3500, 51, 3600, 51, 3700, 51, 3800,
51, 3100 करा. 51 करा. 51 करा. 3500 करा. 51 करा.
4000 करा.
4000 रुपये, 4011, 21, 51, 61, 71, 4100, 51, 4200, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 4500, 4551, 61, 71, 4600,
21, 41 करा. 4200 करा. 4500 करा फायनल.
करा 51.
51, 61, 71, 4700 रुपये, 4700 रुपये. कांबळे पाटील, 4751 रुपये डब्ल्यू, 51, 2600, 2651, 2700, 51, 2800, 2851, 3000 रुपये, 3051, 3051, 3100, 51, 3200 रुपये, 3251, 3251, 3300 रुपये, 3311, 21, 51, 61, 71, 3400, 3400, 3411, बिजू शेठ, 21, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500, 3511, 21, 51, पुढे 3600 रुपये, 2000 रुपये, 2100, 51, 2200, 2211, 21, 51, 61, 71, 2300, 2351, 2400, 2451, 61, 71, 2500, 2511, 2521, 31, 41, 51, 2600, 2600 रुपये सुभाष शेठ, 2611, 21, 2621 बोलायचे, 2621 अमोल शेठ, 2651, 61, 71, पुढे 2700 रुपये, 51, 1600, 1611, 51, 61, 71, 1700, 1711, 21, 51, 61, 71, 1800 रुपये, 1811, 21, 31, 41, 51, 1900, 1911, 21, 31, 41, 51, 2000, 2011, 2021, 31, 51, 61, 71, 2100, 2100.
3400 करा. शेट, 3500 करा फायनल आपण. 51, 2400 करा. 51 करा. 2600 करा. 11 करू मांडा. 21 करा. 51 करून मांडा 51, 1800 करा. 21, 21, 2000 करा. 51 करून मांडा.
सुभाष शेठ, माल काय साप माल आहे. 2100,
शेट, खाली माल बघा ना, हे तुम्ही काय हे करताय?
2100 रुपये,
हो, हे असे माल खाली बघा,
2111 रुपये, 2151 रुपये आरबी, 20, 30 रुपये, 40 रुपये, 950 रुपये, 60, 70 रुपये, 1000, 1011, 51, 61, 71, 81, 1100, 1111, 1121, 51, 61, 71, 1200, 1210, 1210 रुपये, 1221 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1300, 1313, 1321, 1351 रुपये.
51 करा. 21, 51. 51 करून म्हणा शेठ. 71 करा. 1300 करा शेठ.